महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी आज करजगी घटनेचा घेतला आढावा, पीडितेच्या कुटुंबाला दिला धीर, पीडितेच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही. जत तालुक्यातील करजगी येथील बालिका अत्याचार प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा मिळवण्यासाठी पाठपुरावा करू. ती पत्रकारांशी बोलताना पुढे म्हणाल्या, पीडितेच्या कुटुंबियांना मनोधैर्य योजना व मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देऊ, असं प्रतिपादन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज केलं. करजगी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्थानक उमदी येथे बैठक घेऊन संपूर्ण घटनेचा आढावा घेतल्यानंतर त्या बोलत होत्या. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालविकास संदीप यादव, प्रभारी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुरेंद्र बेंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, प्रभारी जिल्हा बालसंरक्षण अधिकारी रोहिणी वाघमारे, बालविकास प्रकल्प अधिकारी शकुंतला निकम, जिल्हा चाइल्ड लाईन कक्षाच्या समन्वयक आदी उपस्थित होते. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या, करजगी येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना अत्यंत निर्दयी, माणुसकीला काळीमा फासणारी व वेदनादायी असून या घटनेचा निषेध करते. या प्रकरणी अत्यंत कमी कालावधीत पंधरा दिवसात दोषारोपपत्र दाखल केलं जाईल, असं त्या म्हणाल्यात. घटनेचा आढावा घेतल्यानंतर श्रीमती चाकणकर यांनी घटनास्थळी भेट दिली, तसेच पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय, त्यांना धीर दिलाय.